शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं पुतळा सुशोभीकरणाची पालिका अधिकारी तसंच आर्किटेक्टसोबत पाहणी करण्यात आली.
शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष RAM JADHAV यांच्या नेतृत्वाखाली आर्किटेक्चर चिंचोळी आणि महानगरपालिकेचे अधिकारी तळीखेडे यांच्यासोबत जागेची पाहणी करण्यात आली. यावेळी RAM JADHAV यांनी डिझाईन कशा प्रकारे पाहिजे याची माहिती आर्किटेक्चर चिंचोळी यांना दिली. छत्रपती संभाजी महाराज यांची राजमुद्रा बनवताना पाईल्स मारण्यात यावेत, तोफा बसवण्यात याव्यात, पुढच्या आयलंडमध्ये 25 मावळे बसवण्यात यावेत अशी मागणी करण्यात आली.
छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने गेल्या 4 दिवसापूर्वी आमदार विजयकुमार देशमुख मालक यांना निवेदन देण्यात आलं होतं की संभाजी महाराज चौका येथे राजमुद्रा बसवण्यात यावे, त्यांची कारंजे जी बंद आहे ते बंद पडले कारंजे चालू करण्यात यावे, संभाजी महाराजांचा पुतळाचं जे कलर आहे पूर्ण ते खराब झाले ते कलर करण्यात यावे, दगड जे आहे ते पांढरे पडले ते दगड कलर करण्यात यावे, 25 मावळे तिथं बसवण्यात यावे आणि तोफा बसवण्यात या संदर्भात देशमुख मालक यांना निवेदन देण्यात आलं. देशमुख मालक यांनी तात्काळ कारंजे साहेब यांना फोन करून ते कारंजे ते बसवण्यासाठी सांगितले. मध्यवर्ती महामंडळानं अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे साहेब यांची आमची बैठक झाली. कारंजे साहेबांनी सगळं आमचे म्हणणं ऐकून घेतले आणि तात्काळ तिथे अधिकाऱ्यांना सांगितले की जे काय काम आहे ते पूर्ण करून घ्या. त्या अनुषंगाने आज सोलापूर महानगरपालिकेचे तळीखळी अधिकारी आणि महापालिकेचे आर्किटेक्चर चिंचोळी यांच्यासोबत आज मध्यवर्ती महामंडळाने तिथं जागेची पाहणी केली. राजमुद्रा बसवण्याची ती जागा दाखवली. राजमुद्रा बसवताना राजमुद्रा हे वरच्यावर न बसवता तिथं खाली पाईल्स मारण्यात यावे, राजमुद्राच्या पुढं तोफ बसवण्यात यावे, ज्या ज्या जिथं 25 मावळे बसवायचे जे संभाजी महाराज पुतळ्याच्या पुढच्या आयलंडमध्ये ती जागा पूर्ण त्यांना दाखवण्यात आली. संभाजी महाराज पुतळ्याच्या समोर 2 घोड्याचे मावळे बसवण्यात यावे हे संपूर्ण त्यांच्यासोबत आमची चर्चा झाली. 10 मेच्या तिथं राजमुद्रा बसवण्यात येईल, छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा तिथं कलर करण्यात येईल, दगड कलर करण्यात येतील, जे बंद पडलेले कारंजे ते कारंजे चालू होतील आणि जे 25 मावळे आणि तोफा जे आहेत वेळ कमी असल्यामुळे जयंतीनंतर लवकर लवकर ते 25 मावळे आणि तोफासुद्धा तिथं बसवण्यात येतील.
छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या आधी अर्थात 10 मेपर्यंत छत्रपती संभाजी महाराज यांची राजमुद्रा बसवण्यात येईल, पुतळ्याचं कलरकाम पूर्ण होईल, दगड कलरकाम पूर्ण होईल, कारंजे चालू होतील. वेळ कमी असल्यामुळं जयंतीनंतर 25 मावळे तोफा लवकरात लवकर बसवण्यात येतील अशी माहिती आर्किटेक्चर चिंचोळी आणि मनपा अधिकारी तळीखेडे यांनी दिली. याप्रसंगी मराठा आंदोलक RAM JADHAV यांची उपस्थिती होती.